तर मी ह्या वर्षी अंजीर बाग लावलेली आहे जून जुलैमध्ये. आज साधारणतः ह्या अंजीर बागेला 8 महिने झालेले आहेत. आता ह्या वर्षीपासून मी छाटणी करून अंजिराचं उत्पादन घेणार आहे. तर मी माझी 12वी झालेली आहे. सुरुवातीला मी 12वी नंतर पुणे मुंबईला जॉब करत होतो, परंतु 15-20 हजारामध्ये परवडत नसल्यामुळे घरची शेती होती. मग शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करून कसं उत्पन्न मिळेल ह्याच्याकडे मी लक्ष दिलं आणि एक वेगळा विचार केला की शेत आपल्या गावामध्ये वेगळी <clears throat> काहीतरी बाग लावावी म्हणून मी अंजीर ही बाग लावण्याचा निर्णय घेतला. आणि ह्यासाठी मी पुरंदरला गेलो पुण्याच्या आणि तिथं तिकडल्या शेतकऱ्यांच्या बागा बघितल्या, तिथे शेती जमीन बघितली, अंजीरला कुठली शेती चालते, कुठली जमीन चालते, कसं पाणी, काय नियोजन, सगळं बघून मग मी निर्णय घेतला की अंजीरला मुबलक पाणी आणि खडकाळ जमिनीत सुद्धा अंजीर बाग आपल्या महाराष्ट्रात कुठे येऊ शकते, म्हणून मी माझ्या शेतामध्ये अंजीर लावण्याचा प्रयत्न केला.
आता हे अंजीर लावलंय तर त्याचं किती बाय कितीवर लागवड आहे, याचं व्यवस्थापन कसं?
ह्याची लागवड विद्यापीठानुसार कोणी 15.5, 16, 18, 20, मग मी 18 बाय 18 लागवड करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून 5 वर्षानंतर ही तुम्ही आज बघता ही 8 महिन्याची बाग आहे. नंतर 5 वर्षानंतर तुम्ही जर ह्या बागात आला तर तुम्हाला ही फटे एकमेकाला घासलेली दिसते, कारण एवढं अंतर परत ह्याची छाटणी नंतर ह्याच्या फुटवा असं बाग मोठी होत जाते. म्हणून मी 18 बाय 18चा निर्णय लावायचा निर्णय घेतला, जेणेकरून जास्त जर कमी लागवड केली तर दाटण होऊन झाडावर रोगराई निर्माण होते.
आता याच्यावर रोग पण पडत असतील, याच्या रोगाचं व्यवस्थापन आणि पाण्याचं कसं व्यवस्थापन?
पाणी ह्याला मुबलक प्रमाणात लागते, जास्त पाण्याची गरज नाही. अंजीर मुळातच हे बाग खडकाळ रानात आणि खडकाळ प्रदेशात येणारी बाग आहे. हे काळ्या रानात येऊ शकत नाही, कारण पाणी जिथं साचू जाते तिथं अंजिराच्या मुळ्या खाली खोलपर्यंत जाऊ शकत नाही. पाणी धरून राहण्याच्या जमिनीमध्ये अंजीर येत नाही खडकाळ रानात. ह्याला जास्त पाणी लागत नाही, मुबलक पाण्यात चालते. आणि रोगराई म्हणलं तर ह्याला पावसाळ्यामध्ये सतत पावसाळा तांबेरा रोग येतो, ते पण आपण औषधावरती किंवा ह्याच्यावर कंट्रोल करू शकतो.
त्याचं कुठली व्हरायटी आणि मार्केटला कुठली नेमकी व्हरायटी?
मार्केटला सध्या पुन्हा पीक पुन्हा अंजीर म्हणून व्हरायटी चालते. तशा मार्केटमध्ये 2-4 व्हरायटी येते आता, पण जास्त चालणारी पुन्हा पीक आहे. जम्बो म्हणून आहे एक मोठा अंजीर येते, परंतु ही पुन्हा पीक आहे गोडवा जास्त आहे, साखर प्रमाण असल्यामुळे ही लोकांना प्रसिद्ध असताना जात आहे पुन्हा पीक. आणि आपल्या ह्या भागात पुन्हा पीकच प्रसिद्ध आहे.
कसं किलो जातं?
सध्या त्या मार्केटमध्ये 70-80 रुपये किलो आहे पुणे मुंबईच्या. आणि आपण जर ह्याची प्रोसेस केली, ह्याचा ड्राय प्रोडक्ट बाय प्रोडक्ट जर बनवलं तर ड्राय अंजीर, अंजीर जाम, अंजीर चॉकलेट बरेच प्रोडक्ट बनतात, त्यातून सुद्धा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो.
आता हे लावलंय अंजीर, त्यासाठी किती खर्च आला?
हे खर्च मला ड्रीप सहित हे सगळं म्हणत मला एक 1.5 एकरा 60,000 रुपये खर्च आला.
ह्याच्यात आंतरपीक देखील?
आंतरपीक मी ह्याच्यामध्ये कांदा आंतरपीक घेतलंय, सलग 2 ते 3 वर्ष आपलं आंतरपीक घेते. मला आता 3.5 लाखाचा कांदा फायदा झालेला आर्थिक. पहिला आंतरपीक, अजून एक आंतरपीक घेऊन आपण बागाच्या हिशोबावर मध्ये अंतर किती राहते ह्याच्यावर 1 ते 2 वर्ष आपण आंतरपीक घेऊ शकतो, नंतर मग बागाकडेच.
की देईल.
त्याची छाटणी किती दिवसाला असते?
छाटणी हे जे ह्याच्या खरं तर दोन बहार असते, ते खट्टा बहार आणि मिठा बहार म्हणून. मग मिठा बहार असतो तो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरच्या दरम्यान, आणि सॉरी खट्टा बहार, आणि मिठा बहार जे असतो तो जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. मग त्याच्यानुसार आपल्या पाण्याच्या अवेलेबल उपलब्धतेनुसार आपण अलीकड पलीकड बहार धरू शकतो. वर्षातून एक बहार धरायचा.
आता याची वाढ होत असताना कितव्या महिन्यात याची फळधारणा सुरू होते आणि मग हार्वेस्टिंग किती दिवस चालते?
बरोबर आहे. ह्याचे आता काही जण 2 वर्षानंतर पीक घेतात, काही जण 3 वर्षानंतर. ह्याचे चांगलं उत्पादन 4 वर्षानं होतं, पण आपण आता नवीन व्हरायटी नवीन जातीमध्ये कसं आहे, त्यांनी आपलं संकरित केल्यामुळं एका वर्षात आपण चालू करू शकतो. त्यांनी तर मला रोपं देताना सांगितले तुम्ही ह्या वर्षी बाग धरू शकता, परंतु मला ही बाग सेट करायची होती म्हणून एक वर्ष मी बाग सेट करणार, नंतर ह्याला आकार देऊन आता ह्या जून जुलैला मी छाटणी करून तिथून 3 महिन्यात फळधारणा चालू होते. म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्षापासून हळूहळू फळ, चौथ्या वर्षापासून चांगलं फळ उत्पादन मिळतं.
आता एकदा हार्वेस्टिंग सुरू झालं किती महिने चालतं?
3 ते 4 महिने चालते हार्वेस्टिंग. 1-2 दिवसात आपण पिकलेले फळ काढून पॅकिंग करून बाजारपेठेत पाठवू शकतो.
आता आपण पुरंदरला वगैरे अशा बागांना भेटी दिल्या तर त्या एकरी तिथला अवरेज कसा होता आणि
तिथलं काही काही अनुभवी चांगल्या शेतकऱ्यांनी मी बघितलं की त्यांनी एका एकरामध्ये 12 ते 13 लाखापर्यंत उत्पादन नेलेलं आहे आणि त्यांना तेवढा फायदा झालेला आहे.
आता तुम्ही जे लावले त्यात किती अवरेज पडेल आणि किती तुम्हाला फायदा होईल?
आता त्यांनी मला सांगितले तुमची पहिल्या वर्षी 5-5 किलो देईल, जसं वर्ष वाढत तसं 5-10 किलो वाढायला 25-30 किलो पर्यंत 4 वर्षानंतर एक बाग देऊ शकते.
त्याची लाईफ किती वर्ष असते?
ह्याची लाईफ आहे 25 वर्ष. एकदा आपण 25 वर्ष उत्पादन घेऊ शकतो.
अवरेज किती टनात जाईल?
हायेस्ट आपल्या इथं एक जाधव म्हणून आहे पुरंदरचे, त्याने 21 टनापर्यंत अवरेज नेलेलं आहे.
आपल्याला किती अपेक्षित आहे?
माझी 21 नाही, परंतु आपण तिसऱ्या चौथ्या वर्षी 15 टनापर्यंत अपेक्षा नाही. तिथून नंतर आपण आपल्या नंतर आपल्या बागाला कळतं की आपलं काय खत वगैरे व्यवस्था, आणि ह्याला जेवढं जास्त सेंद्रिय करेल तेवढं आर्थिक फायद्याचा आहे.
काय तरुणांना काय आव्हान करा?
तरुणांना हे आवाहन करेन की शेतीमध्ये नवनवे प्रयोग करत जावे आणि 15-20 हजार नोकरीच्या मागे लागण्यापेक्षा आपल्याकडे शेती असेल तर मुबलक पाण्यावर नवीन नवीन प्रयोग, उत्पादन खर्च कमी आणि उत्पन्न कसं जास्त येईल ह्याच्याकडे लक्ष देऊन तरुणाने शेतीमध्ये उतरावे.